दोन हजार सतरामध्ये जी घटना घडली ती आता उकरून काढून त्याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. न करता केवळ त्रास द्यायचा म्हणून अशा प्रकारे राजकीय गुन्हे दाखल केले जात आहेत. कार्यकर्त्यांना त्रास देण्याच्या हेतूने जी काही भूमिका घेतली जाते प्रशासनाकडून आणि इथल्या विरोधी पक्षनेत्यांच्याकडून किंवा लोकप्रतिनिधींच्याकडून, याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्हाला
किशोर सोनवणे यांच्यावरील कारवाई राजकीय सूडबुद्धीनेच, प्रभाकर देशमुख यांनी दिली पत्रकार परिषदेत माहिती. राष्ट्रवादीचे पदाधिकारी किशोर सोनवणे यांच्यावर राजकीय सूडबुद्धीतून कारवाई झाल्याचा आरोप राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी म्हसवडमध्ये पत्रकार परिषद घेऊन केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनवणे यांच्यावर म्हसवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्या अनुषंगाने म्हसवडमधील राष्ट्रवादीचे स्थानिक कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधी यांच्यात फार मोठं वैमनस्य निर्माण झालं होतं. याबाबत पाहुयात देशमुख काय म्हणालेत.
तीन मुलाच्या कारणासाठी तो अर्ज रिजेक्ट झाला, त्याच्यावरती त्याने अपील केलं नाही किंवा त्याचा नंतर कधी वापरही केलेला नाही. असं असताना दोन दोन हजार सतरामध्ये जी घटना घडली ती आता उकरून काढून त्याला राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि खरं तर इतक्या दिवसानं हा गुन्हा दाखल होऊ शकत नाही, कारण त्याला टाइम लिमिट आहे. ज्या माध्यमातून तिथं प्रमुख पुढाकार घेऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नामो नामोहरम करता येईल अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांच्याकडून होते. ही दुर्दैवी बाब आहे. परंतु असं झालं तर त्याच्यामध्ये निश्चितपणाने एक भूमिका घ्यावी यासाठी सर्व कार्यकर्ते आले होते. मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथं पोलीस स्टेशनचे प्रमुख आहेत बिराजदार साहेब, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली की या अप्लिकेशनचा कधीही पुन्हा वापर केलेला नाही, प्रत्यक्ष कुठल्याही पदावरती ते गेलेले नाहीत. एकोणीसशे सतरा दोन हजार सतरा सालचा गुन्हा आहे आणि त्याचं मुदत पण संपून गेलेलं आहे. किती दिवसामध्ये त्याच्यावर तक्रार करायची, ती मुदत संपली असताना त्यानंतर अशा प्रकारे केवळ कार्यकर्त्यांना त्रास देण्याच्या हेतूने जी काही भूमिका घेतली जाते प्रशासनाकडून आणि इथल्या विरोधी पक्षनेत्यांच्याकडून किंवा लोकप्रतिनिधींच्याकडून, याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि किशोरना पण मी सांगितलेलं आहे की उपोषण किंवा इतर मार्ग आपण न वापरता प्रशासन याच्यामध्ये जे काही भूमिका घेते त्याचा आपण पुढच्या काही दिवस पाहू की कायदेशीर भूमिका त्यांनी घ्यायचं मान्य केले त्याप्रमाणे ते भूमिका घेतील अशी अपेक्षा आहे. आणि ती जर घेतली तर मग आपल्याला आंदोलन करायची आवश्यकता नाही.
परंतु तसं जर झालं नाही तर पुन्हा आम्हाला आंदोलन करायला लागेल. एवढंच नाही तर ज्या लोकांना तीन मुलं आहेत आणि त्यांनी प्रत्यक्ष तिथल्या पदाचा वापर केलाय, सोसायटी असेल, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी वाट वापर केलेला आहे, त्यांच्या बाबतीत मात्र मग आम्ही ती सगळी प्रकरणं बाहेर काढून, कारण त्या प्रकरणामध्ये त्यांनी प्रत्यक्ष खोटी माहिती देऊन त्या पदाचा पण उपयोग करून घेतलेला आहे. मग आमची अशा पद्धतीनं विनाकारण कोणाला त्रास द्यायची इच्छा नाही, परंतु जर अशा भूमिका घेतल्या गेल्या तर मात्र आम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून प्रशासनाने याच्यामध्ये सतर्कता ठेवून कायदेशीर बाबी तपासून योग्य अशी भूमिका घ्यावी असं आमची मागणी आहे.